नको आम्हाला पक्ष आणि नको आम्हाला नेता, आम्हाला जात आणि जातीच्या लेकराचा आक्रोश आणि वेदना बघायच्यात. हा विचार घेणारा खरा जातवान मराठा असतो. गोरगरीब मराठ्यांनी जागावा, कितीही मार खायची वेळ आली तरी खायचा, कितीही केसेस झाल्या तरी अंगावर घ्यायच्या, पण जातीला पाठ दाखवून माग फिरायचं नाही. पण बीडची एकी आणि तरा चॅलेंज नाही भाऊ तिला. चांगल्या चांगल्याचे बीड पुढे बटन बंद पडेल, चांगल्या चांगल्याचे. कुंकड हिंडत येन, पण एका तळाटावर बसलेत म्हणून समजायचं. अरे तुम्हाला हे विनोद नका वाटून देऊ, हे सोपं नाही बरं का असं होणं. सहजासहजी कोणत्या जिल्ह्यात हे होत नाही, पण बीड सगळ्याच बाबतीत सारखाच आहे. कुंकड बस संध्याकाळी जर ठरेल ना त्यांनी कार्यक्रम लावायचा तर सकाळी लागलाच. आणि बीडचाच पॅटर्न सगळीकडे चालीत येत. ते म्हणजे बीडात असं झालं ना, हो दे मग तसं, पाडापाडीच सुरू झाली. बीडाने राईट पाडापाडी केली हो. मी कौतुक याच्यासाठीच करतो तुम्हाला की खरंच मानावं लागत, सहजासहजी ही गोष्ट होत नाही. पक्ष आणि त्यांचे अजेंडे सोडून माणसं नाही येत, पण पक्ष आणि त्याचा अजेंडा नंतर, आधी जात किंवा या जिल्ह्यातली किंवा या राज्यातली जनता आधी. जनतेला प्राधान्य देणारा अगोदर म्हणजे बीड जिल्हा, नंतर पक्षाला. तुमचं कौतुक यासाठी, जातीसाठी गोरगरीब लेकरांच्या आणि जातीच्या पाठीशी उभा राहिला, तुम्हाला मनापासून मानाचा जय शिवराय. कारण कुठेतरी मन भरून येतं, हे चित्र पाहिल्याच्या नंतर मन भरून येतं. नको आम्हाला पक्ष आणि नको आम्हाला नेता, आम्हाला जात आणि जातीच्या लेकराचा आक्रोश आणि वेदना बघायच्यात. हा विचार घेणारा खरा जातवान मराठा असतो आणि तो विचार बीडच्या प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांनी स्वतःच्या अंगात बाळगेला आहे की आधी जात नंतर पक्ष, म्हणून तुमचं कौतुक आहे.
यांना आपल्या वेदना बाकीच्यांना नाही दिसत. मराठ्यांनाही पुन्हा एकदा सांगतो, गोरगरीब मराठ्यांनी जागावा. कितीही मार खायची वेळ आली तरी खायचा, कितीही केसेस झाल्या तरी अंगावर घ्यायच्या, पण जातीला पाठ दाखवून माग फिरायचं नाही. जे होईल ते 2-3 महिने होईल. सध्या देवेंद्र फडणवीस साहेबाच्या हातात आहे. मेन फिटरच ते आहेत. कसं सरकार बनिते आणि त्यांचे त्यांनाच माहीत. याचे 2-4 आण, त्याचे 2-4 आण, याचे 4-5 आण, असं करणार, जोडाजाडी करणार, येडी वाकडी कशी तरी इकून नट बांधेव तिकून खेळा ठोक बनणार. सगळे चोट्टेच जमा केलेत. बारीक खिसा कापणारा, मोठा खिसा कापणारा, डाके टाकणारा, सगळे चोट्टे तिथेच आहेत. आणि चोट्टे काय आरक्षण मिळून देणार आपल्याला? 70,000वाला, 12,000वाला, 13,000वाला त्यांच्याकडे सगळे राडे त्यांच्याच जवळ आहेत. आयला ते मेलन पुस्तक वाच वाच होते, कोण काय गोमाया का काय होता देव. हा हा सोमया, ते आप्पा दिसतच नाही आता. अरे ते कदारलं ना पुस्तक वाच वाचू, ते एक एक धरून आणते भ्रष्टाचारी करणार. ते फडणवीस लगेच त्याच्याकडे घेतो, त्यांनी पुस्तकं फेकून दिले ना, झोपत आहे आता, जाऊन द्या म्हणला तिकडं. ते एक एक सापडून आणताय नाही, एक एक त्याला धुवून काढीत आहे. याच्या पक्षात घेतलं की मोकळाच होतो माणूस. काल जर एखादा म्हणला तो चौकशी लागली ना, आज जर तो त्याच्याकडे गेला की नील झाला. काय चालितान काय नाही. आणि मला म्हणते जातीवादी, मला म्हणते हे राजकारणाचा बोलतो, बोलत नाही. पुन्हा एक शब्द देतो मी, राजकारणाचा शब्द सुद्धा काढीत नाही. देवेंद्र फडणवीस साहेब राजकीय एकही शब्द काढत नाही. आमचं आरक्षण देऊन टाका, तुमचं राजकारण आणि तुमचा प्रचार तिकडेच राहू द्या, पडा नाही तर निवडून या, नाही तर तिकडे नदी नदीने जा, काय देणं घेणं नाही आम्हाला. पण तुम्ही नाही दिलं मग मी राजकीय बोलणार. काय चुकीचं बोलतोय का? आता तुम्ही नाही दिल्यावर माझ्या पुढे पर्याय काय? यांना वेदनाच आपल्या लेकराच्या कळत नाहीत. मराठ्यांना सुद्धा सांगतो, यापुढं कितीही त्रास झाला तरी हटायचं नाही. 2-3 महिने त्रास होईल, त्याच्यानंतर बघू. त्याच्यानंतर बघायला राहतच काही नाही. म्हणून ते निवडणुका पुढे ढकलायला लागलेत, कधी डिसेंबर तर कधी नोव्हेंबर. त्या नगरपंचायती जिल्हा परिषदा पुढे ढकलल्यात, तशीच 15 एक वर्ष तरी विधानसभा पुढे ढकला लागणार आहे. मराठा काय 10-15 वर्ष ठेपायला येत नाही आता. मग तुम्ही जर प्रश्न नाही सोडला तर यांना ही भर निघत नाहीये. ही खड्डा लय मोठा आहे, एकटाच 50-55% मराठा आहे. आणि ही भर काढणं म्हणजे किती जमा केले तरी भर निघत नाही. राखीव सगळे मराठे जिकडे मतदान करते तिकडे निघणार आहेत. राखीव 48 का 56 काहीतरी आहेत.
54 का काय जितके असते तितके 10-5 कमी जास्त होणार, काही अडचण आहे का? इथं गणित थोडंच आहे, परीक्षा थोडेच बसलो होतो आपण. आपण काय गणितशास्त्रज्ञ थोडंच आहेत त्याच्या गणपती बळवणी. तेव गणितशास्त्रज्ञ आहे त्याच्या हाताखाली, फडणवीसांच्या हाताखाली गणितशास्त्रज्ञ तेव. असा हिशोब जोडीतो सगळे मराठी विरोधात घालून बसला. आणि आता संभळीत येत 1 2 4 इकडे तिकडे. आपल्याला किती त्रास झाला तरी वेदना मात्र लेकराच्या डोळ्यासमोरच्या विसरू नका. याच्यासाठी घोंगडी बैठक. तुम्ही केलेल्या कामाचं चीज झालं पाहिजे. तुम्ही कष्ट केले, लेकरं शिकवलेत, पैसे कमी पडले व्याजाने काढले, जास्तीचे कमी पडले उसा तोडायला गेलात, आणखीन कमी पडले जमिनी विकल्या. आपल्या लेकराला शिकवण्यासाठी कधीच मराठ्यांनी काटकसर केली नाही. पण आरक्षणापायी जर तुमचे लेकर अधिकारी बनणार नसले तर तुम्हाला ते आरक्षण त्या लेकराला मिळवून द्यावं लागणार आहे. ते मिळवून देण्यासाठी ज्या संकटाला सामोरं जावं लागेल त्या संकटाला सामोरं जा. मागे कोणी आता हटू नका, कारण अशी संधी पुन्हा मराठ्यांना नाहीये. या संधीचं सोनं केलं पाहिजे मराठ्यांनी. तुमच्या कष्टाची जाण तुम्ही स्वतः ठेवा. आपल्या लेकराला आयुष्याचं द्या. ज्या पक्षाला आणि ज्या नेत्याला मोठं करायला नको होतं तुम्ही त्याला मोठं केलं आणि आयुष्याचं दिलं. आज त्याच जाती आपल्या विरोधात उलटल्यात. आपले असूनही आपले आमदार, खासदार आणि मंत्री आपल्या विरोधात उतारलेत. माझा तुम्हाला सवाल आहे, यांना तुम्ही मोठं का केलं? ज्या लोकांना मोठं केलं तेच आपल्या लेकराच्या आरक्षणाच्या विरोधात ताकदीने उतारलेत. म्हणून आता या पुढच्या काळात आपलेच लेकरं मोठं करण्यासाठी लढायचं मराठ्यांनी शिका. तुमचे लेकरं बरबाद तुमच्या हाताने होऊ देऊ नका. तुमच्या लेकराला बरबाद करण्याची जबाबदारी तुमच्या स्वतःच्याच खांद्यावर तुम्ही घेऊ नका. या राजकीय पक्षाच्या लोकांना मोठे करून तुमचे स्वतःचे लेकरं आत्महत्या करायला लागले त्या आरक्षणापायी.